बातमी जत तालुक्यातून. कत्तलीसाठी जात असलेल्या गायींची उमदीतील बजरंग दलाच्या गोरक्षकांनी केली सुटका. गायी भरून जात असलेल्या टेम्पोचा पाठलाग करून टेम्पो पकडून उमदी पोलिसांच्या ताब्यात दिला. पोलिसांनी गुन्हा दाखल करून या सर्व गायी ताब्यात घेऊन त्या गोशाळेत सोडल्याचे पोलिसांनी सांगितले. गेल्या अनेक दिवसांपासून या महामार्गावरून गायीची तस्करी केली जात असल्याची माहिती या गोरक्षकांना मिळाली होती. त्यामुळे गोरक्षक लक्ष ठेवून होते. महामार्ग रस्त्यावर लाल रंगाचा टेम्पो वेगात जात असताना संशय आल्याने गोरक्षकांनी पाठलाग केला. लवंगा येथे टेम्पो पकडला. त्यावेळी टेम्पो सोडून चालकाने पलायन केले. गोरक्षकांनी उमदी पोलिसांना याची माहिती दिली. उमदी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्या टेम्पोमध्ये दाटीवाटीने जनावरे भरल्याने एका गायीचा टेम्पोतच मृत्यू झाला असल्याचे निदर्शनास आले. त्या मृत्यू पावलेल्या गायीवर उमदीत बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गोरक्षकांनी अंत्यसंस्कार केले. गोरक्षकांनी सांगितले, गायी कत्तलीसाठी नेऊ देणार नाही, तसेच सर्व जनावरांना गोशाळेत सोडण्यात आले आहेत, अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. अधिक तपास उमदी पोलीस करीत आहेत.